मित्रांनो, तुमच्या मोबाईलवर जर का ऑटोमॅटिकली कोणत्याही ॲप्लिकेशनचे ॲड ऑटोमॅटिकली येत असतील तर ते कसे बंद करायचे हे मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वात प्रथम तुम्हाला सेटिंग बघा. सेटिंग ओपन करता जाता येथे मला ऑटोमॅटिकली ॲड आलेली आहे. तर आता ह्या अशा येणाऱ्या ॲड तुम्हाला कशा प्रकारे बंद करायच्या हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. सर्वात प्रथम आता ही ॲड पहिला घालवतो आणि त्यानंतर तुम्हाला सांगायला सुरुवात करतो. तर येथे गुणिले चिन्हावर तुम्हाला क्लिक करून ॲड घालवायचे आहे आणि सेटिंग तुम्हाला मोबाईलची ओपन करायची आहे. मोबाईलची सेटिंग ओपन केल्यानंतर कनेक्शन अँड शेअरिंग या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर प्रायव्हेट डी एन एस अशा प्रकारचा ऑप्शन दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर ऑटो किंवा ऑफ असे तुमचे सेटिंगमध्ये असेल. तुम्हाला स्पेसिफाय डी एन एसवर क्लिक करून येथे D N S dot A D G U A R D A D G U A R D dot com असे टाकून सेव्ह करायचे आहे आणि ही सेटिंग तुम्हाला सेव्ह करून घ्यायची आहे. ही सेटिंग सेव्ह करताच तुमच्या मोबाईलमध्ये ऑटोमॅटिकली ॲड यायचे तात्काळ बंद होऊन जाईल आणि तुम्हाला कोणत्याही ॲप्लिकेशनचे किंवा गेमचे ॲड हे ऑटोमॅटिकली येताना तुमच्या मोबाईलवर दिसणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.